नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सकाळी उठता क्षणी झटपट नाश्ता बनवून दाखवणार आहे. सकाळी उठायला उशीर झाला किंवा वेळ नसेल तर घाई गडबडीमध्ये काय बनवायचं, शिवाय दिवाळीमध्ये तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल गोडधोडाचं, तर हा मस्त ऑप्शन आहे. जबरदस्त असा पौष्टिक आणि मऊ लुसलुसीत नाश्ता आहे. इथे मी पाव किलो दुधी घेतलेली आहे. 200 ते 250 ग्राम दुधी घ्यायची आहे आणि दुधीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याची अगोदर आपल्याला साल काढून घ्यायची आहे. ना आवडती दुधी पण आवडती होईल इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. एकदा हा नाश्ता बनवून पहा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. दुधीची साल काढून झाली की दुधीला आपल्याला जाडसर कापून घ्यायचं आहे. पण जाडसर कापण्या अगोदर दुधीच्या ह्या बारीक बारीक बिया असतात ना, या बिया काढून टाकायच्या आहेत, कारण की ह्या कडू लागतात. दुधी जास्त कवळी असेल तर कडू लागणार नाही, फक्त ह्याच्या बिया काढून टाका. बिया ह्या शरीराला जास्त चांगलं सुद्धा नसतं, म्हणून साल काढल्यानंतर ह्याच्या अगोदर बिया काढून घ्या, मग ह्याला जाडसर कापून घ्यायचं आहे. दुधीला असं जाडसर कापून झालं की ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. ना इडली स्टीमर वापरायचा आहे ना अप्पे पात्र वापरायचं आहे. मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे आणि मस्त असा पौष्टिक नाश्ता तयार करून घ्यायचा आहे. लहानांपासून मोठ्यांना भरपूर आवडेल. एकदा ही रेसिपी नक्की बनवा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असं दुधी मिक्सरला काढून घेतल्यावर ह्याच्यासोबत आपल्याला 1 चमचा जिरे टाकायचे आहे. 2 हिरव्या मिरच्या वापरत आहे मी. लहान मुलांसाठी हिरव्या मिरच्या 2च वापरत आहे. तुम्हाला जास्त तिखट खायचं असेल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या व शेवटी 1 इंच आलं असं लहान कापून घ्यायचं आहे, म्हणजे हे सर्व जिन्नस बारीक वाटले जातील. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही वापरायचं आहे, कारण की दुधीला अंगचं पाणी हे भरपूर सुटतं. समजा जर दुधी भोपळा बारीक वाटली जात नसेल तर 2 ते 3 चमचे तुम्ही पाणी वापरून ह्याला एकदम बारीक वाटून घेऊ शकता. दुधीला एकदम बारीक वाटून घेतलं की ह्याला आपल्याला एका मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. दुधी वाटताना मी सुद्धा 2 चमचे पाणी वापरलेलं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी अशी ठेवलेली आहे. ह्याला जास्त पातळ बनवून नाही घ्यायचं, कारण की आपल्याला नंतर पाणी लागणारच आहे, मग अगोदरच आपण ह्याला पातळ बनवायचं नाही. मिक्सरच्या भांड्यात असं थोडंसं पाणी टाकून खंगाळून घेतलं की चिटकलेली दुधी पाण्यासोबत बाहेर येते. आता ह्या नाश्त्याला बाइंडिंग चांगली येण्यासाठी इथे आपल्याला 1 वाटी बारीक रवा वापरायचा आहे. वजनी प्रमाणामध्ये 150 ग्राम रवा आहे आणि कपाचं माप बघायला गेलं तर 1 कप इतका बारीक रवा आहे. तुमच्याकडे कपाचं माप नसेल तर तुम्ही कोणतीही वाटी सेट करून घ्या आणि त्याच वाटीने माप घ्यायचं आहे, म्हणजे माप परफेक्ट निघालं की रेसिपी चुकत नाही. बारीक रवा नसेल तर जाड रव्याला तुम्हाला थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यावं लागेल. आता ह्याच वाटीने आपल्याला पाव वाटी बेसन वापरायचं आहे किंवा 2 ते 3 चमचे बेसन वापरलं तरी चालेल.
सोबतच पाव वाटी दही वापरायची आहे. दही जास्त आंबट नाही म्हणून मी पाव वाटी वापरत आहे. तुम्ही दही जास्त आंबट वापरत असाल तर 1 चमचा वापरलं तरी चालेल. आता या सर्व जिन्नसांना दुधीच्या पेस्टमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये आणखीन पाणी लागेल, पण अगोदर हे सर्व जिन्नस दुधीमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्या. गाठी पडायला नाही पाहिजे, गाठी मोडत मोडत एकजीव करून घ्यायचा आहे. तर मंडळी पाहू शकता बॅटर आपल्याला असं तयार करून घ्यायचं आहे. घट्ट बॅटर घेतलेला तयार करून आता याला थोडंसं पातळ करायचं आहे, म्हणून ह्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी वापरायचं आहे. त्यापेक्षा जास्त पाणी वापरायचं नाही आणि 2 मिनिटापर्यंत एका बाजूने फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून बॅटरमध्ये हवा भरली जाईल आणि बॅटर एकदम हलकं फुल व्हायला पाहिजे. तर मंडळी 1.5 ते 2 मिनिटापर्यंत एका बाजूने बॅटरला फेटून घेतल्यामुळे बॅटर हलकं फुलही झालेलं आहे, बॅटरमध्ये मस्तपैकी अशी हवा भरली गेलेली आहे. आता ह्या बॅटरला भिजवणं फार महत्त्वाचं आहे, कारण की आपण ह्याच्यामध्ये रवा आणि बेसन वापरला आहे. दोन्ही जिन्नस चांगल्या प्रकारे भिजल्यावरच रिझल्ट एकदम परफेक्ट येणार, म्हणून 5 ते 7 मिनिटापर्यंत ह्याला झाकण लावून रेस्ट द्यायची आहे. 5 ते 7 मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे आणि मंडळी आपण पाहू शकता या बॅटरला पाणी सुटलेलं आहे. तर हे पाणी का सुटलं माहिती आहे काय? दुधीला जास्त प्रमाणामध्ये पाणी सुटतं, म्हणून मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे बॅटर पातळ नाही करायचं, असं घट्टच ठेवायचं आहे, म्हणून जास्त पाण्याचा उपयोग करायचा नाही. जितकं मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे तितकंच पाण्याचा उपयोग करायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक बारीक कापलेला कांदा वापरायचा आहे आणि सोबतच बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर आणि ह्या सर्व जिन्नसांना म्हणजे कांद्याला आणि कोथिंबीरला चांगल्या प्रकारे बॅटरमध्ये एकजीव करायचं आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीसवडीनुसार भाज्याचं प्रमाण वाढवू शकता, ढोबळी मिरची टाकू शकता, बीन्स टाकू शकता. जे तुमच्याकडे भाज्या अवेलेबल असतील ते भाज्या वापरून आणखीन जास्त नाश्ता हा हेल्दी बनवू शकता. तर मंडळी चांगल्या प्रकारे कांदा एकजीव झाला बॅटरमध्ये. इथे आपल्याला हा नाश्ता मऊ लुसलुसीत होण्यासाठी आणि टम्म फुगण्यासाठी एक लहान पॅकेट इनो वापरायचा आहे आणि सोबतच अर्धा ते 1 चमचा पाणी वापरायचा आहे इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होण्यासाठी. आणि हलक्या हाताने आपल्याला ह्याच्यामध्ये इनो एकजीव करायचा आहे. जास्त जोरात फेटून घेऊ नका बरं का, हलक्या हाताने एकजीव करायचा आहे. जास्त जोरात तुम्ही फेटलात तर इनोचा ॲक्टिव्हनेस निघून जाईल. तुम्हाला इनो वापरायचा नसेल तर पाव ते अर्धा चमचा खाण्याचा सोडा सुद्धा वापरू शकता. परफेक्ट बॅटर तयार झालेला आहे. आता काय करायचं तर हा नाश्ता आपल्याला अशा वाट्यांमध्ये बनवायचा आहे. वाट्यांना आतल्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे लहान वाट्या नसतील तर मोठ्या वाट्या घेतल्या तरी चालतील. ना इडली स्टीमर वापरायचा आहे ना आप्पे पात्र वापरायचं आहे. अशा घरी अवेलेबल असलेल्या वाट्या वापरायच्या आहेत आणि ह्या वाट्या सर्वांच्या घरी अवेलेबल असतातच. 10-15 वाट्या अशा घ्यायच्या आहेत आणि अशा वाट्यामध्ये नाश्ता पूर्णपणे तयार करायचा आहे. मग अशी चाळणी घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये आपल्याला ह्या वाट्या पूर्ण ठेवायच्या आहेत. आता पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर मंडळी अशी पूर्वतयारी अगोदरच करून घ्यायची आहे. कढाईमध्ये किंवा तुम्ही स्टीमर वापरत असाल तर त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे पाणी गरम करून घ्यायचं आहे. 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी मस्तपैकी गरम झालं की त्यामध्ये आपल्याला असं रिंग स्टँड ठेवायचं आहे. तुमच्याकडे रिंग स्टँड नसेल तर तुम्ही कोणतीही एखादी वाटी ठेवू शकता आणि ही चाळणी आपल्याला मधोमध ठेवायची आहे. झाकण लावायचं आहे गॅस मध्यम आचेवर करायचा आहे. 10 ते 12 मिनिटांपर्यंत ह्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर मंडळी आपल्याला नाश्त्यासाठी लाल स्पायसी चटणी बनवायची आहे, म्हणजेच की लालवाली तिखट चटणी बनवायची आहे. त्यासाठी मी इथे बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत 8 ते 9 आणि ह्याला फक्त आपल्याला 2 ते 3 मिनिटांपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ह्याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हलकासा धूर निघायला पाहिजे तोपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. टमाटर न वापरता, सुकं खोबरं किंवा ओलं नारळ न वापरता ही चटणी मी तुम्हाला झटपट बनवून दाखवणार आहे. तर मंडळी आपण पाहू शकता हलकासा धूर मिरचीमधून निघायला लागलेला आहे आणि हलक्या मिरच्या फुगायला लागलेल्या आहे. यावेळेस गॅस बंद करायचा आहे आणि या मिरचीला अगोदर थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. या बेडगी मिरच्याला एका मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि बेडगी मिरच्याचे देठं काढून घ्यायचं आहे. आता ह्याला आपल्याला रूम टेम्परेचर पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे 10 ते 15 मिनिटांपर्यंत. मिरच्या तुम्ही भाजल्या नसतील तर गरम पाण्यामध्ये भिजत ठेवा. इथे मी मिरच्या भाजून घेतलेल्या आहे म्हणून थंड पाण्यामध्ये म्हणजेच की रूम टेम्परेचर प्रमाणे पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये भिजत ठेवत आहे 10 ते 15 मिनिटांपर्यंत. पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मिरच्या भिजल्या की ह्यांना आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे नरम झाल्या की रंग चांगला सोडतात या मिरच्या, म्हणजे चटणीला लाल रंग मस्त येतो. आता यासोबतच काही फ्लेवरफुल मसाले वापरू ज्याच्याने चटणी आणखीन खमंग बनेल. सर्वात प्रथम इथे 1 चमचा जिरे वापरायचे आहे, सोबतच 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या. चटणीला चव चांगली येण्यासाठी इथे मी भाजलेले शेंगदाणे वापरत आहे 2 चमचे. साल नाही काढली तरी चालेल. चटणीच्या बाइंडिंगसाठी 2 चमचे फुटाणे म्हणजेच की डाळवं. चटणीचा कलर आणखीन चांगला गडद येण्यासाठी 1 चमचा लाल काश्मीरी तिखट वापरायचा आहे. चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर वापरायची आहे आणि चव बॅलन्स राहण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे किंवा तुम्हाला चिंच वापरायची नसेल तर 1 चमचा दही किंवा अर्धा लिंबाचा रस वापरला तरी चालेल. आता अगोदर आपल्याला ह्या चटणीला पाणी न वापरता बारीक वाटून घ्यायचं आहे, मगच ही बारीक वाटली जाणार. तुम्ही अगोदरच पाणी वापरला तर बारीक वाटली जाणार नाही. अगोदर बारीक वाटून घ्या, मग गरजेनुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून तुम्हाला कशी चटणी खायला आवडते त्यानुसारच पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. चटणी वाटून झाली की याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि आपण चटणीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी इतकी घट्ट ठेवलेली आहे. तुम्ही सुद्धा अशीच चटणी घट्ट ठेवा, मगच खायला जास्त टेस्टी लागते, जास्त पातळ करू नका. आता चटणी आणखीन खमंग होण्यासाठी आपल्याला इथे ह्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये इथे मी 1 चमचा गरम तेल केलेला आहे आणि या गरम तेलामध्ये 1 चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे आणि थोडेसे कढीपत्ता टाकायचा आहे. तर याला चमच्याने चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. पाहिलं ना मंडळी किती झटपट चटणी आहे. चला तर मंडळी थोडा वेळ याला बाजूला ठेवू. 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी पाहू शकता काय टम्म फुगलेला आहे नाश्ता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चमचा टाकायचा किंवा चाकू टाकायचा आहे, पाहायचं आहे परफेक्ट स्टीम झालेला आहे की नाही. पाहिलं ना मंडळी, अजिबात बॅटर ओलं नाही, चमचाला चिटकलेला नाही. आता काय करायचं, ती चाळणी काढायची आहे आणि अशाच पद्धतीने उरलेला बॅटरचा नाश्ता सुद्धा बनवून घ्यायचा आहे. तर मंडळी वाटी चांगल्या प्रकारे थंड करून घ्या. थंड झाल्यानंतर ह्याला डिमोल्ड करता येणार. अगोदर ह्याची कडल यूज करायची आहे. चमचा घ्या, चमचाचा मागच्या बाजूला आपल्याला पाणी लावायचं आहे, तेल लावू नका बरं का. असं पाण्यामध्ये चमचाच्या मागची बाजू बुडवा आणि असं ह्याची कड मोकळी करून घ्या, सहज फटाफट डिमोल्ड होतात. मंडळी पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा सर्व नाश्ता डिमोल्ड करून घ्यायचा आहे आणि मस्त एकदम कप केक सारखा झाला आहे बरं का, एकदम हलका फुल झालेला आहे. आता वाटलं सर तुम्ही ह्याला असंच खाल्लं तरी चवीला एकदम बेस्टच लागणार, पण हा थोडासा कोरडा लागतो. तर आता मी ह्याला आणखीन टेस्टी बनवणार आहे, त्यासाठी पुन्हा आपल्याला किचनकडे जायचं आहे.
तर ह्या नाश्त्याला थोडंसं फ्राय करण्यासाठी आपण इथे नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि नॉनस्टिक पॅनमध्ये पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगल्या प्रकारे तडकायला लागली की अर्धा ते 1 चमचा सफेद तीळ वापरायचा आहे. तुम्हाला सफेद तीळ वापरायचे नसतील तर तुम्ही अर्धा ते 1 चमचा काळे तीळ किंवा जिरे वापरू शकता. लाल व हिरव्या मिरच्या अशा आपल्याला आडव्या कापून घ्यायच्या आहेत किंवा बारीक कापलं तरी चालेल. थोडेसे कढीपत्ता टाकायचा आहे आणि या सर्व जिन्नसांना आपल्याला काही सेकंदच परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरचीचा कच्चेपणा जायला पाहिजे. 30 ते 40 सेकंदापर्यंत परतून घ्यायला पाहिजे आणि गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे. तर मंडळी, असं 30 ते 40 सेकंद परतून झालं की यामध्ये आपल्याला वाफवून घेतलेला नाश्ता काढून घ्यायचा आहे. 2 टप्प्यामध्ये मी ह्याला परतून घेणार आहे आणि चांगल्या प्रकारे 1 मिनिटापर्यंत किंवा 2 मिनिटापर्यंत हलकासा कुरकुरीतपणा येईपर्यंत आपल्याला हा नाश्ता परतून घ्यायचा आहे. तसं बघायला गेलं तर तुम्ही ह्याला असंच सुद्धा खाऊ शकला असता, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. पण थोडंसं तेलामध्ये परतून घेतलं की चवीला आणखीन भन्नाट लागतो. दिवाळीचं गोड खाऊन कंटाळा आला असेल तर ही मस्त पौष्टिक रेसिपी एकदा बनवून पहा. वेट लॉसला सुद्धा ही रेसिपी भरपूरच उपयुक्त आहे.
तर मंडळी, पॅनमध्ये असं टॉस करायचं आहे 1 ते 1.5 मिनिटापर्यंत. मस्तपैकी भाजला जातो आणि खमंग वास दरवळायला लागतो. जबरदस्त असा सुगंध येत आहे. असं 2 मिनिटापर्यंत भाजून घेतलं की आता याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. 200 ग्राम दुधी भोपळ्यापासून 2 प्लेट भरून हा नाश्ता तयार झालेला आहे. इतका मऊ लुसलुसीत झालेला आहे. पाहू शकता मंडळी, जितका दिसायला सुंदर दिसतो तितकाच खाण्यासाठी एकदम चविष्ट. इतका मऊ झालेला आहे आणि इतका हलका फुल झालेला आहे, दाताने न खाता बोटाने सुद्धा खाल इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. आणि हे पहा, याची जाळी काय मस्त पडलेली आहे मधून, पाहू शकता. जबरदस्त मऊ लुसलुसीत healthy nasta तयार झालेला आहे. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.